नमस्ते सर्व पत्रकारांचे मी मनापासून स्वागत करते मी अन्नपूर्णा दोन तारीखला दो सावंतवाडी नगर परिषदेचे इलेक्शन मध्ये नगराध्यक्ष पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून सर्व पक्षाला मी विनंती केली असं असताना मी आता अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेली आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत आलेले आहात खूप खूप धन्यवाद मला खूप चांगलं काम केलं होतं सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा आहे हे माझे सावंतवाडी शहराचे नागरिकांचं खूप प्रेम आहे आशीर्वाद आहे सावंतवाडी एक वेगळं संस्कृती आहे नगराध्यक्ष म्हणजे पूर्ण सावंतवाडी शहराचं पालक म्हणून मानलं जातं पालकांनी मुलांना कसं सांभाळावे त्यांचे त्यांना चांगलं संस्कृती शिकवायची आहे त्यांना चांगला रोजगार द्यायचा आहे प्रत्येक घराघरात लक्ष्मी आणायची आहे सावंतवाडी शहराला एक वेल नोन एक सिटी म्हणून बनवायचं आहे हे माझे विजन आहे माझे स्वतःचा आयटी कंपनी बोसोर सारखी कंपनीना आपण अलायन्स करून आम्ही स्वतःचा आय टी कंपनी आहे कृषी माध्यमातून जर आता माझे एकशे वीस स्टाफ माझे स्वतःचा आहे असं मला रोजगार सावंतवाडी शहराला द्यायचं आहे इथलं मुलांना इथेच रोजगार दिलं तर प्रत्येक घराघरात मला एक चांगलं त्यांना एक न्याय द्यायला मिळेल त्यांना रोज संधी द्यायला मिळेल आणि सावंतवाडी शहरात एक वेगळं असं मला वाटत मी दोन हजार पंधरा पासून तीन वर्ष साव भारतीय जनता पार्टीचे तालुका महिला अध्यक्ष म्हणून काम केलं तेव्हा सुद्धा नवीन चेहरा आल्यामुळे मला वगळलं गेलं आणि मी अपक्ष लढवले आणि उपनगराध्यक्षाचं काम करायची संधी मिळाली पण मला समोरच्या पक्षातून चांगलं ऑफर असली तरी सुद्धा मी म्हंटल आमचं कष्टाचं पैसे आहे ते आमच्याकडे राहणार आहे म्हणून मी सत्तेसाठी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा आठ होते आणि विरोधी पक्षात आठ होते सत्ता अपेक्ष अपक्षाच्या हाती असताना सुद्धा मी त्यांना मदत करून मी त्यांना मदत केलेली आहे आता सुद्धा तेच झालं की आमचं सामाजिक कार्य आहे तुम्हाला मी सगळेजण जाणतात तरी सुद्धा नवीन आलेल्या चेहऱ्याला त्यांनी प्राधान्य देऊन तरी तिकीट दिलं दिलेले आहेत पण जनता आणि काही पक्षाचे सर्व पक्षाचे माझे सोबत आहेत हे निश्चितच तुम्हाला येणाऱ्या तीन तारीखला दिसून येईल हे दिशेने आमचं वाटचाल चाललेले आहे ना कशाला नाहीये खूप मी आता पक्षाचे नाव घेत नाहीये पण आपण खूप भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलेलं होतं आणि त्याच्यामुळे आमचे पहिल्यापासून भारत भारत मोदी साहेब आणि आता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत आणि नारायण राणे सगळे मी सर्वांचे नितेशी राणे सगळ्यांची म्हणते काम करायचं पद्धत मी सगळ्यांचे ऑनलाईन बघत असते आणि मी त्यांचं आदर्श किंवा त्यांचं कसं काम करायचं पद्धत मी अभ्यास करत असते पण असं असताना त्यांनी बाकीच्या पक्षांचं काय झालं मी पहिले त्यांच्याकडे गेली नाहीये त्यांनी ऑफर दिलं तरी इथे काय झालं इंटरव्ह्यू घेतलं गेलं आणि तुमच्यासारखी चेहरा नाहीये असं नाही तसं नाही असं वगैरे म्हणून आम्हाला व्हॉल्ड वर ठेवलं आणि त्यांनी ला मला ओबीसीचं कारण सांगितलं मी त्यांना सांगितलं की माझी ओबीसी नाहीये मी कर्नाटकचे असल्यामुळे माझी ओपन कॅटेगरीमध्येच आहे हे मी त्यांना सांगितलं होतं वॉट एव्हर इट मी बी मी पॉझिटिव्हली विचार करते होणार ते चांगल्यासाठी आणि चांगलं चांगलंच होणार आहे हे विचार करून मी काम करत आहे आपण म्हणत की आपण तर दे दे, मी माणस काही विचार करत नाहीये पण जर सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा असेल तर कोणतरी गॉडफादर पाहिजे पहिलं सावंतवाडी जर त्यांचे आशीर्वाद घेते आणि ते खुर्चीला न्याय देण्यासाठी मी सर्व पक्षांच्या नेत्यांसमोर समोर मी हात जोडणार आणि त्यांच्याकडनं मी रोजगारासाठी आणि डेव्हलपमेंटसाठी त्यांचे त्यांच्याकडे मी नतमस्तक होणारच आहे सावंत लोकांना रोजगार द्यायचा आहे चांगलं संस्कृती वाढवायचं आहे चोवीस तास पाणीचे आहे अंडरग्राउंड वायरिंगचे आहे युवतीना एंटरप्रेनरशिप आहे चांगलं आरोग्य सुविधा आहे चांगलं वॉशरूम बनवायचं आहे इथलं मुलांना जिल्हा परिषदची शाळा नगरपालिकेमध्ये ते वर्ग करून त्यांना चांगलं करायचं आहे ओपन जिम ची आहे त्याच्यानंतर तुम्हाला योगा सेंटर्स आहेत असं खूप विजन ठेवून मी काम करते त्याच्यामुळे सावंतवाडी शहरावर मी प्रेम केलेले आहे स्वच्छ स्वच्छ ऑलरेडी आहे पण अजून स्वच्छ सत्तावन्न किलोमीटरचे शहर आपले आहे अजून बोळात कुठे रस्ता नाही तर त्यांना रस्त्याची सुविधा करायचं आहे समृद्ध सशक्त आणि सुंदर सावंतवाडी शहर मला बनवायचं आहे हे सावंतवाडी शहर वासियांची प्रेमामुळे होणारच आहे राग हे स्वतःला मारक असत त्याच्यामुळे प्रेम केल्या का आपलं जबाबदारीने आपण ते करू शकतो हे आमचे आई वडिलांनी शिकवले शिकवण आहे त्याच्यामुळे प्रेमनी शहर जिंकायचं मग आपलं नेते मंडळी आहेत त्यांचे मन जिंकून सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा आहे